नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी उद्योग समूह या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवनवीन व्यवसायांना भेट देऊन त्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आणि आज आपण आलो आहोत छत्रपती संभाजीनगर येथे आदर्श डेअरी प्रोडक्ट्स या व्यवसायाला भेट देण्यासाठी. हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग झाला आहे, त्यामुळे पूर्ण बघा. आणि यापुढे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या मराठी उद्योग समूह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग जाणून घेऊया या व्यवसायाबद्दल संपूर्ण माहिती. सर्वात प्रथम तुमच्या व्यवसायाबद्दल आम्हाला थोडी माहिती द्या सर.
अ, आदर्श डेअरी प्रोडक्ट बाजार सावंगी. अ, आमचा डेअरी प्रोडक्टचा व्यवसाय आहे. अ, बाजार सावंगी, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर आम्ही डेअरीचे बाय प्रोडक्ट बनवतो. दही, लस्सी, श्रीखंड, बासुंदी, कंदीपेढा, पनीर, तूप असे डेअरीचे बाय प्रोडक्ट बनवून आमच्या अ, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आमचं माल अ, विक्री होतं.
तर कधीपासून करताय?
ह्या व्यवसायासाठी अ, आमचं दूध कलेक्शन किंवा डेअरी ही आमच्या वडिलोपार्जित होते, पण कुठंतरी बाय प्रोडक्ट सुरू व्हावं आणि आमचं कुठंतरी एक ब्रँड असावा असं मनात इच्छा होते. तर आम्ही सरासरी तीन वर्ष सुरुवात झाली आमचा व्यवसाय सुरू करून. त्यावेळेस आम्ही फक्त सुरुवातीला दही हा मॅन्युफॅक्चरिंग केले. त्यानंतर मार्केटमध्ये दही नेल्याच्यानंतर चांगली क्वालिटी दिल्याच्यानंतर कस्टमरची रिक्वायरमेंट होती की आणखी दुसरे काय प्रोडक्ट आहे तुमच्याकडं. तर असं कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार आम्ही प्रोडक्ट बनवत गेलो. तर आता आमचे दहा प्रोडक्ट आहे. तर सर हा व्यवसाय सुरू होऊन आम्हाला तीन वर्ष सुरू झाले, तिसऱ्या वर्ष.
तर सर तुम्ही हा व्यवसाय कसा निवडला?
अ, सर ह्या व्यवसाय निवडण्यासाठी अ, पहिल्यांदा आम्ही बरेच व्यवसाय बघितले का आपल्याला अम, कोणते तरी मॅन्युफॅक्चरिंग करायचे. तर मग त्यासाठी आम्ही पहिल्यांदा केकची मॅन्युफॅक्चरिंग करण्याचं बघितलं आहे. त्याच्यानंतर चॉकलेट बनवण्याचं मशीन बघितलं आहे. आता हे प्रत्येक गोष्टी प्रत्येक टप्पेवाईज चॉकलेट मॅन्युफॅक्चरिंग, केक किंवा आपल्याला काय बनवता येईल, बिसलेरी प्लांट झाला, तर सगळ्या गोष्टी करताना हा असं एक वाटलं की आपल्याकडं कच्चा माल उपलब्ध कोणता असल्यामुळं तर मग दूध हा कच्चा माल आमच्याकडे उपलब्ध होता. मग त्याच्यामुळं आम्हाला डेअरी हा बाय प्रोडक्ट निवडला आम्ही त्याच्यापुढं, म्हणजे मॅन्युफॅक्चरिंगसाठी डेअरी बाय प्रोडक्ट निवडला आणि त्याच्यापासून बाकी प्रोडक्ट सुरू केले. बाकीचे आज जे आमचे आठ दहा प्रोडक्ट जे आहे मार्केटला, तर हे अ, सगळे कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार सुरू केले. मग
अच्छा, म्हणजे तुम्ही दोन ते तीन प्रोडक्ट टेस्टिंग करून बघितले आधी,
हो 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 आधी पहिल्यांदा कोणता व्यवसाय निवडायचा, हां त्याच्या हो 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 नक्कीच ते.
की तुम्हाला वाटलं की याच्यात स्कोप आहे, मग हा प्रोडक्ट निवडला.
आणि समजा व्यवसाय जेव्हा सुरू केला तुम्ही तेव्हा तुम्हाला भांडवल किती लागले?
हे बघा, सर्वात सुरुवातीला व्यवसाय सुरू करताना आपल्याला प्रोडक्ट काय बनवायचा आणि चांगली चांगली क्वालिटी बनवण्यासाठी कमीत कमी खर्च कसा लागेल यासाठी आम्ही बऱ्याच ठिकाणी प्लॅन बघितले, बऱ्याच ठिकाणी प्रशिक्षण घेतले, आपल्याला काय कशा प्रोसेसनुसार चालायचं आहे. तर आम्ही सुरुवातीला हा पंधरा ते वीस लाख रुपये घेऊन हा बिझनेस सुरू केला आहे. तर आज आमचा हा बिझनेस पन्नास लाख रुपये इन्व्हेस्टमेंट झालेली आहे बिझनेसमध्ये, पण स्टेबल आहे, सगळ्या गोष्टी मार्केटमध्ये चांगल्या आहे. एक दहा प्रोडक्ट चालू आहे आमचे.
म्हणजे तुम्ही टप्प्याटप्प्याने यात इन्व्हेस्टमेंट करा.
हो, टप्प्याटप्प्याने पहिल्यांदा पंधरा लाख रुपये टाकले, त्याच्यानंतर प्रोस बाय प्रोसेसिंग प्लॅन चालू केला, त्याच्यानंतर आम्ही गुल्फीचं वगैरे चालू केले, परत पंधरा लाख टाकले, त्यानंतर कोल्ड रूम कोल्ड स्टोरेज वगैरे केले आणि जागा थोडी एक्सप्लेन केली. म्हणजे असं करून टप्पेवाईज करताना आम्हाला तीन वर्षामध्ये आतापर्यंत पन्नास लाख रुपये खर्च आला आहे.
आणि जेव्हा सुरुवातीला व्यवसाय सुरू केला तेव्हा मशीन्स वगैरे कुठून खरेदी केल्या तुम्ही?
सगळ्यात सुरुवातीला व्यवसाय जेव्हा सुरू केला तर बघितले, पुणे बघितले, मुंबई बघितले, अहमदाबाद बघितले, तर तिकडच्या सगळ्या स्कोपनुसार थोडंसं अहमदाबाद वगैरे गुजरातमध्ये मशीन खरेदीसाठी गेलो. तिकडे कॉस्ट, मशीनची क्वालिटी आणि रेटही चांगले वाटले, त्यामुळे आम्ही गुजरातहून मशीनी खरेदी केल्या सगळ्या अहमदाबादवर.
म्हणजे तुम्ही दोन ते तीन ठिकाणी इन्क्वायरी करून आणि जिथे तुम्हाला कमी किमतीत मशीन वगैरे भेटली तिथून तुम्ही खरेदी.
हो हो, इन्क्वायरी करून प्रत्येक ठिकाणी. हो हो, चांगल्या चांगल्या क्वालिटीचे एस एसमधून तीनशे आठ एस एसमधून जी क्वालिटीची मशीन आम्हाला मिळाली तर ते अहमदाबादहून आम्ही परचेस केलं.
तर या व्यवसायासाठी कोणकोणत्या मशीनची गरज आहे आपल्याला?
आता सुरुवातीला या व्यवसायासाठी आपल्याला बाय प्रोडक्ट काय बनवायचं आहे, तर आमचा आता बाय प्रोडक्ट प्लॅन म्हणजे आम्ही दूध पॅकेजिंग नाही करत, पण दुधापासून विविध प्रकारचे प्रोडक्ट बनवतात. मग सर्वातपर्यंत आमच्याकडे पाश्चरायची गरज पडते. मग आमच्याकडं पाचशे लिटरचा प्रति तास, आमचा हा जो प्लांट आहे हा पाचशे लिटर प्रति तासाचा प्लांट आहे. तर आम्ही पाश्चरायझर, होमोनायझर, एजिंग ह्या प्रोसेसिंगची गरज पडते. कोणत्याही प्लॅन सुरू करायचा, बाय प्रोडक्ट सुरू करायचं तर ह्या मशीनची गरज पडते. मग आपल्याला तूप बनवायचं, बासुंदी बनवायची, पेढा बनवायचा, त्यासाठी खवा मशीनची गरज पडते. मग हा माल बनल्याच्यानंतर स्टोअर करायचा आपल्याला, तर मग स्टोअर कशात करायचा, आपल्याला फ्रीजर घ्यायचे का कोल्ड रूम घ्यायचा. मग सुरुवात जर असेल तर फ्रीजरवर सुद्धा केली चालते किंवा कोल्ड रूममध्ये आपण माल, तर मग आम्ही कोल्ड रूम पण बनवला. म्हणजे आम्ही टप्पेवाईज जे जे ज्याची गरज पडेल त्या पद्धतीनं आम्ही सुरू केले.
आणि तुम्ही इथे कोणकोणते प्रॉडक्ट बनवताय?
आता आम्ही आमच्याकडे लस्सीचे, लस्सीमध्ये आम्ही एक तीन प्रकारचे लस्सी बनवतो. व्हिनिला लस्सी बनवतो, मँगो लस्सी बनवतो आणि रोज लस्सी बनवतो. हे ग्लासमध्ये आहे. त्याच्यानंतर पाऊच लस्सी पण बनवतो आम्ही, की जी मार्केटमध्ये दहा रुपयात पाहिजे लोकांना, ते दहा रुपयावाली लस्सी पाऊचमध्ये बनवतो. त्यानंतर श्रीखंड बनवतो, बासुंदी बनवतो आणि पनीरमध्ये आम्ही लूज आणि पॅकेजिंग दोनशे ग्रॅमची पॅकेजिंगसुद्धा आहे आमचे. आणि तूप बनवतो, तुपामध्ये शंभर ग्रॅम, दोनशे ग्रॅम, पाचशे ग्रॅम, एक किलो या टाईपमध्ये तूपसुद्धा बनवतो.
तर तुम्ही कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार प्रोडक्ट बनवता.
कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार कस्टमरना एक वेळेस तुपाची मागणी म्हणजे जशी एकदा प्रोडक्ट एक नेल्यानंतर आमचे विविध प्रकारचे प्रोडक्ट दुसरे रेंजसुद्धा. सुरुवातीला आमच्याकडं आता एक उदाहरण सांगायचं म्हटलं तर कंदी पेढा हा इकडं फेमस नव्हताच. इकडं कंदी पेढा म्हणजे काय विशेष नव्हता, पण आम्ही एक पेढ्याची एक क्वालिटी अशी बनवली की लोकं कुठेतरी एक सण झाला किंवा एक दिवाळी झाली किंवा कोणी पास झाल्याच्या नंतरच मुलं पेढे वाटायचे, मग हॉटेलमधून पेढे घ्यायचे आणि पेढे वाटायचे. पण असं विविध प्रकारचे जाऊन कुठेतरी पेढे घेत नव्हतं. आमच्याकडे मिठाईचा ग्रामीण भागात असल्यामुळे मिठाईचं दुकान नव्हतं असं. आम्ही कंदी पेढा बनवला कमीत कमी साखरेचा.
तर त्या कमी साखरेच्या पेढ्यावर आमची ब्रँडिंग अशी झाली की आम्ही त्याच्यात गावरान तूप वापरायचं, खवा वापरायचं प्युअर, आणि त्याच्यापासून तूप घे पेढा बनवायचा. तर बाहेरून कमीत कमी वीस वीस तीस तीस किलोमीटरहून लोकं ह्या रस्त्याने जाताना आमचा पेढा घेऊनच जायचे. आणि आजही त्याच पद्धतीनं आहे की आमचा कंदी पेढा हा इकडच्या मार्केटला फेमस आहे, आदर्श डेअरीचा कंदी पेढा.
म्हणजे तुम्ही तुमच्या ब्रँडची व्हॅल्यू क्रिएट केली.
हो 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 नक्कीच.
तर सर, या पूर्ण प्लॅन्टसाठी किती कामगारांची आवश्यकता आहे?
ह्या प्लॅनसाठी मला एक आठ आठ ते दहा आठ दहा जण काम करायची आवश्यकता आहे. आमचे सेमी ऑटोमॅटिक मशीन असल्यामुळे प्रति एका मशीनसाठी दोन माणसं आमच्या पॅकेजिंगसाठी आहे, प्राश पाश्चराईज करण्यासाठी दोन माणसं लागतात आणि पाऊच पॅकिंगसाठी दोन माणसं. आणि आमच्याकडं जी कुल्फी बनवतो आम्ही आता, तर ती पॅकेजिंगसाठी आमच्याकडं लेडीज आहे. तर लेडीज एक दोन लेडीज आमच्या फक्त माल बनवून दिल्याच्यानंतर पॅकेजिंगचं काम लेडीज करून घेतात. असे म्हणजे का दहा ते बारा. आणि मार्केटिंगसाठी आमच्याकडे जी टीम आहे तर ती सांगायची म्हटलं तर एक आत्या भाऊ एक मावस भाऊ आहे. तर ही जोडी म्हणजे सगळं आम्ही माल काय बनवतो याच्यापेक्षा मार्केटिंग सगळ्यात महत्त्वाची आहे.
म्हणजे तुमच्या कुटुंबातलेच माणसं आहे जास्त व्यवसाय तुम्ही असं
कुटुंबातलीच माणसं आहे आणि आज अक्षरशः त्यांचं कुटुंबातली माणसं म्हणल्यापेक्षा आज हा जो मार्केटिंगचं मेन जबाबदारी त्यांच्याकडे कशी की आम्ही डायरेक्टली त्यांना दोघांना एजन्सी देऊन टाकली आहे. म्हणजे आमच्या कंपनीची मेन एजन्सी त्यांच्याकडे आहे.
त्यांच्याकडे.
इथून माल जोही प्रोडक्शन होईल तर त्यांच्या थ्रूच विकला जातो.
आणि तुम्ही जो हा सर्व माल जो बनवता तो सेल वगैरे कसा करता?
हो. आम्ही प्रत्येक तालुक्यावाईज जे मोठे गाव आहे, मोठे ता तालुका प्लेस जे गाव आहे ते प्रत्येक तालुक्यामध्ये एजन्सी दिली आहे. तर ते एजन्सी थ्रू त्या पूर्ण तालुक्यामधले ते एजन्सी कव्हर करते, म्हणजे प्रत्येक काउंटर. आणि आमच्या दोन गाड्या असून एक एजन्सीला माल प्रोव्हाइड केला जातो आणि एक छोट्या गावामध्ये जाऊन खेड्याखेड्यामध्ये गावात जे छोटे काउंटर आहे त्या काउंटरला एक गाडी माल पुरवते.
अच्छा, म्हणजे तुम्ही दररोज सकाळी इथून गाडी जाते,
हो हो सकाळी आमच्या इथून सात वाजता आठ वाजता गाडी निघते, एजन्सीच्या सगळ्या ऑर्डर घेते आणि माल देऊन संध्याकाळपर्यंत सगळ्याला प्रोव्हाइड होतो. आम्हाला समजा एक पर डे म्हणजे सरासरी तीनशे ते चारशे बॉक्सची आज आज रोजी ऑर्डर आहे सगळ्या गोष्टी.
म्हणजे तुम्ही दिवसाला किती प्रोडक्शन करता सर?
आमचं दिवसाला आता लिटरमध्ये जर पकडलं तर आम्ही आज बाराशे ते चौदाशे लिटरपर्यंत प्रोसेसिंग करतो दुधावर. दीड हजार लिटरपर्यंत दुधाची प्रोसेसिंग करतो. त्याच्यामध्ये जे लस्सी ग्लास आहे तर लस्सी ग्लास आमचे एक पाच ते सहा हजार लस्सी ग्लास आम्ही बनवतो. पाऊच लस्सी आहे आठ ते दहा हजार पाऊचेस आम्ही आज बनवतो. बाकी श्रीखंड झाले, बासुंदी झाले आणि पनीर वगैरे यासाठी वेगवेगळ्या प्रो प्रोसेसनुसार हे असतं.
अच्छा, आणि या व्यवसायामध्ये मार्जिन वगैरे कसं आहे सर?
ह्या तर बघा, ह्या व्यवसायामध्ये आपल्याला वाहतूक, आता आपल्याला कच्चा माल उपलब्ध कोणत्या ठिकाणी होतो, तर आमच्या जागेवर आमच्या गावामध्येच कच्चा माल उपलब्ध आहे, त्याच्यामुळं आमचा वाहतुकीचा खर्च तो वाचतो. आणि त्याच्यात शेतकऱ्याचा बेनिफिट असा आहे की इथून दूध घ्यायचं आणि पश्चिम महाराष्ट्रात पाठवायचं. पहिल्यांदा काय व्हायचं आमच्याकडं, तर इथून जो दूध घेऊन पश्चिम महाराष्ट्रात जायचं, तिकडून बाय प्रोडक्ट बनवायचं आणि परत संभाजीनगरमध्ये विक्री यायचं. म्हणजे सगळं हा वाहतुकीचा खेळ होता. आता त्याच्यात आम्ही जे प्रोडक्शन बनवलं ते शेतकऱ्याचे दोन पैसे वाढवून देतो आहे. म्हणजे दोन रुपये आमचा आज जर रेट तीन पाच आठ पाच अदर कंपनीचा पंचवीस असेल तर आज आमचा तीन पाच आठ पाच सत्तावीस रुपये रेट आहे. सत्तावीस रुपये रेटनुसार आम्ही शेतकऱ्याचं दूध घेतो आणि ते दोन पैसे आम्हाला मार्केटसुद्धा आमचा तालुकाच आहे किंवा आमचा जिल्हाच आहे, त्याच्यामुळं आम्हाला ते वाहतुकीसाठी सुद्धा जास्त खर्च नाही आहे. त्याच्यामुळं आम्हाला सगळा आमच्या माणसाचा खर्च जाऊन प्लॅनचा सगळा आमचा हा शेतात प्लॅन असल्यामुळे याला रेंट वगैरे नाही आहे, लाईट बिल हा सगळा खर्च जाऊन एक वीस ते पंचवीस टक्के याच्यात मार्जिन आहे.
तर सर, तुम्ही हे सर्व प्रोसेसिंग वगैरे दाखवू शकता कसं?
हो हो आता याच्यातमध्ये डेअरीतून आपण जेव्हा दूध येतं कलेक्शन होऊन, तर जेव्हा प्रोसेसिंग करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं दुधाला पाश्चराईज करायची गरज पडते. पाश्चराईज म्हणजे एटी फाय डिग्रीला, पंच्याऐंशी डिग्रीला आपल्याला दूध गरम करायचं आहे. तर मग सर्वात महत्त्वाचं हे पाचशे लिटरचं आमचं पाश्चरायझर आहे. प्रति तास पाचशे लिटर याची कॅपॅसिटी आहे. तर याच्यामध्ये दूध गरम होतं आहे. एका तासामध्ये पाचशे लिटर दूध गरम झाल्याच्या नंतर होमोनायझर आहे. होमोनायझर म्हणजे दूध बारीक करण्यासाठी, म्हणजे होमोनायझरचा वापर क्वालिटी जी पॅकेजिंग दुधासाठी जी क्वालिटी येते तर ह्या मशीनमधून मिळते. ते प्रति लिटर पाचशे लिटर प्रति तासाचं होमोनायझर आहे. त्याच्यानंतर आपण इकडे येऊ, हा एजिंग आहे. एजिंग मशीनमध्ये आपल्याला दूध एटी फाय डिग्रीचं दूध गरम झालेलं दूध इथं फोर्टी टू डिग्रीला म्हणजे बेचाळीस डिग्रीला थंड होतं आहे. म्हणजे थंड होण्याची प्रोसेस याची जशी गरम झाली त्याच पद्धतीनं फास्ट प्रोसेस थंड होते. इकडं बेचाळीस डिग्रीला कल्चर ॲडिशनल केलं जातं. हे कल्चर टँक म्हणून सुद्धा वापर केला जातो त्याचा. इकडं कल्चर ॲडिशनल झाल्याच्यानंतर आम्ही इन्क्युबेशन रूमला हे दही लावतो. हे दही इन्क्युबेशन रूममध्ये लावल्याच्या नंतर हे कॅनमध्ये दही बनवलं जातं. आता हे कॅनमध्ये आम्ही ते दही बनवल्याच्या नंतर पाच तासामध्ये बेचाळीस डिग्रीचं दूध आपण पाश्चराईज होमोनायझरमध्ये झाल्याच्या नंतर आपण इन्क्युबेशन रूमला पाच तास ठेवतोय. पाच तासानंतर दही लागतंय आणि पाच तासानंतर दही लागल्याच्या नंतर आम्ही कॅन इकडे आणून याची ग्लाइंडिंग केल्या जाते. मशीनना ग्लाइंडिंग करून याची लस्सी बनवल्या जाते. लस्सी बनवल्याच्या नंतर आपण समोर बघताच आहे तर पॅकेजिंग मशीनमध्ये लस्सी इकडं पंचवीस लिटरचा हा टँक आहे. पंचवीस लिटरच्या टँकमध्ये बॅलन्स टँकमध्ये लस्सी भरल्या जाते. तिथून ऑटोमॅटिक फिलर होऊन ही लस्सी पॅकेजिंग होते. आपण इथं पॅकेजिंग करतो या लस्सीवरती आणि इथं बॅच कोडिंग, आपल्या ज्या लस्सीवरती जी बॅच कोडिंग मशीन आहे तर ही एम आर पी आणि बॅच कोडिंग डेट ह्या मशीनवरती प्रिंट करून हा माल कोल्ड स्टोरेजला ठेवला जातो.
नमस्कार. या ठिकाणी गुल्फीचं प्रीमिक्स बनवलं जातं. त्यावरती प्रक्रिया करून गुल्फीचं प्रीमिक्स केलं जातं. त्यानंतर आपण यामध्ये हार्ड करण्यासाठी ठेवतो गुल्फी हार्डनरमध्ये. हे आठ वोल्टचं हार्डनर आहे. यामध्ये आपण कॅन्डी गुल्फी बनवतो आणि यामध्ये एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपली गुल्फी हार्ड होऊन बनून जाते. अगदी नॅचरल पद्धतीने, म्हणजे कोणतंही इसेस न टाकता आपण गुल्फी तयार करतो. केळीची गुल्फी आम्ही सध्या मार्केटला आणलेली आहे. केळीची आणि ऊसाच्या रसापासून पण आम्ही गुल्फी तयार करतोय. त्यावरती पण आमची कॅन्डी गुल्फी बनलेली आहे.
ती कुल्फीला भरपूर मागणी मार्केटमध्ये आहे आमच्या गुल्फीला. या ठिकाणी आम्ही एक सॅम्पल पीस म्हणून तुम्हाला दाखवू इच्छितो की मावा कुल्फी आम्ही बनवलेली आहे. सध्या आपल्याकडे सॅम्पलसाठी मावा कुल्फी आहे आणि ही पद् ही कुल्फी आम्ही अगदी नॅचरल म्हणजे खव्यापासून बनवलेली आहे. आपण दुधाचा खवा बनवतो आणि त्यानंतर आपण कुल्फीमध्ये कुल्फीसाठी खव्याचा उपयोग करतो. आणि त्यानंतर आमची एक मँगो कुल्फी आहे, एक आपली उसाच्या रसाची कुल्फी आहे आणि बनाना कुल्फी आहे. अगदी डिहायड्रेशन करून समजा कोणती इसेन्स न टाकता एकदम परफेक्टली आणि नॅचरली कुल्फी आम्ही मार्केटमध्ये टाकत आहोत सध्या, मावा कुल्फी.
तर सर, कुणाला जर हा व्यवसाय करायचा असाल तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
हां, जर नवीन कोणाला हा दुग्ध व्यवसाय जर करायचा असेल तर त्या संदर्भात आपण सखोल माहिती घेणे गरजेचे आहे किंवा प्रशिक्षण घेणे गरजेचे आहे. किंवा आपण एखाद्या कंपनीत जर गेलं तर तिथं सांगता एक पन्नास लाख लागेल, एक कोटी लागेल, दोन कोटी लागेल प्लॅन चालू करण्यासाठी, याची कुठलीही आवश्यकता नाही. जर सुरू करायचा तर आपण एक सत्तर पंच्याहत्तर हजार किंवा एक लाख रुपये भांडवल गुंतवून सुद्धा हा व्यवसाय सुरू करता. आपण समोर बघू शकता का आपला हा खवा मशीन किंवा पॅन आहे, दूध गरम करून आपण पनीरसुद्धा याच्या सुरुवातीला एक लाख रुपये खर्च करून सुद्धा एक लाख रुपये खर्च करून सुद्धा आपण हा व्यवसाय सुरू करू शकता आणि याच्यात चांगल्या प्रकारचं प्रॉफिट कमवून आपण हा व्यवसाय हळूहळू स्टेप वाईज, म्हणजे एक प्रोडक्ट बनवल्याच्या नंतर त्याला लागून दुसरं प्रोडक्ट, त्याला लागून तिसरं प्रोडक्ट, एकत्र एकाच वेळेस दहा प्रोडक्ट बनवल्यापेक्षा टप्पेवाईज सुरुवात केलेली कधीही चांगली. नवीन व्यावसायिकांना ही गोष्ट लक्षात घ्यायची की आपण टप्पेवाईज सुरुवात करून आणि कमी भांडवलामध्ये व्यवसाय कसा सुरू करता येईल हळूहळू त्या पद्धतीनं आपण विचार करून आणि प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे, एवढं सांगू इच्छितो.
अ, धन्यवाद सर, अ, तुम्ही खूप चांगल्या प्रकारे माहिती दिली तुमच्या व्यवसायाबद्दल, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमच्या.
अच्छा.